तुळजापूर मूर्तिजापूर उपविभाग अंतर्गत येत असलेल्या ग्रामीण मूर्तिजापूर दोन शेती फीडरचे महावितरणाच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. किनखेड एजीवर खूप लोड असल्यामुळे या फीडरवर दोन टप्प्यात पूर्वी लोड शेडिंग घेतल्या जात होते, परंतु आठ जानेवारीपासून रात्री बारा वाजता बेटाईम लोड शेडिंग केल्या जात असल्याने शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रंदिवस शेतात राहून सुद्धा बागायत शेती करणे मोठे कठीण झाले आहे. परिणामी परिसरातील शेतकरी अस्मानी व सुलतानी अशा दोन्ही संकटाच्या कचाट्यात सापडले आहेत. या संदर्भात मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी शासकीय विश्रामगृहात महावितरणाच्या अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक लावून ही शेतकऱ्यांची समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे आदेश वितरण कंपनीला दिले आहे. MCN news मराठीकरिता रिपोर्टर धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
मी ज्ञानेश्वर विश्वनाथ मसाय, राहणार कामठा. रात्री लाई मोटर बंद करण्याला गेलो रात्री बारा वाजता, तर रानटी डुकराने अचानक हल्ला केला आणि हे हाल झाले.
हात दिसला पाहिजे, हात हात दिसला पाहिजे.
तर हे लाईनचा जो लोड शेडिंगचा टाईम आहे हा दिवसाला द्यावा आणि सोळा घंटे सुरक्षित द्यावा, हीच आम्हाला अभियंत्याला विनंती आहे. धन्यवाद.
शेतकऱ्यांनी लोड शेडिंग उग्र रूप धारण करून महावितरण कार्यालयावर मोर्चा आणला, याबद्दल शेतकरी यांना आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, माझी प्रतिक्रिया अशी आहे की निंबा, राजुरा, घाटे, खानला, धानोरा, पाटेकर, पिंपळशेंडा, किनखेड, कामठा, लसणापूर, मोखेड अ, येथे त्यांनी कालपासून रात्री फक्त निव्वळ आठ घंटे लोड शेडिंग चालू केलेलं आहे आणि लोड एवढा आहे की ते त्या लोड शेडिंगमध्ये चालत नाही अजिबात. म्हणजे कालपासून दोन दिवस झाले आम्ही अंधारात आहोत सर्व, म्हणजे अ, पाणी अ, देणं होत नाही आहे कास्तकाराचं. अ, त्या संबंधित आम्ही आज निवेदन अ, देण्यात आलो होतो आणि या अगोदर जे होतं तर त्या अगोदर बारा घंटे रात्री, बारा घंटे बारा घंटे व आठ घंटे अशी अ, टप्प्याटप्प्यानुसार वीज मिळत होती. काही काही भाग अ, राजुरा घाटेचा अ, दिवसा मिळत होता, काही भाग अ, रात्रीचा निंबा मिळत होता, काही भाग अ, रात्रीचा राजुरा मिळत होता, तर काही भाग अ, निंबा दिवसा मिळत होता. अशामुळे ते चालत होतं आणि आजपर्यंत आम्ही उत्पन्न सुरळीत घेत होतो. परंतु आज अशी समस्या एकदम या दोन दिवसात अशी अ, उद्भवली की की त्या लोड सेटिंग आणि लोड सेटिंग त्यांनी आठ घंटे ठेवलं आणि पूर्ण याचं लोड सेटिंग एका वेळीच दिल्यामुळे ते सर्व ट्रिप.
बाकी सर्व शांत. हां,
एका
चल.
हा, मी कास्तकार नाजूक विश्वनाथराव गोरले, लस राहणार लसनापूर, इथून विद्युत खंडितबाबत बोलत आहे.
लाईनबाबत आमच्या इथं काल रात्री दिनांक सात एक दोन हजार चोवीसपासून रात्री साडेबारा ते सकाळी आठपर्यंत यांनी लोड शेडिंग दिलेलं आहे. तरी आठ तास वीज दिलेली आहे. आठ तासात आठ तासात कास दोन तास त्यांची विद्युत बंद राहते आणि आम्हाला पहिले बारा तास वीज मिळत होती, आता आठ तास मिळत आहे. आठ तासातही दोन फिटर एका दमाने चालू केलेला आहे. राजुरा घाटे निंबा दोन्ही सर्कल एका दमाने, त्याच्यामुळे एकही मोटर चालू शकत नाही. त्यामुळे कास्तकार एवढा अडचणीत आलेला आहे की त्यांची परिस्थिती गहू हरभरे सर्व सुकत आहे. त्यामुळे कास्तकाराची भीषण परिस्थिती झालेली आहे. आणि एम एस सी बीवर गेलो तर ते सांगतात की आमचे फिटर काम करत नाही, आमचं काही काम करत नाही. त्यामुळे आता सर्व कास्तकार एका जागी विद्युत मंडळावर जमा झालेले आहे. तरी त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही काही करू शकत नाही, सर्व अकोल्यावरून वरतून आमचं सर्व हे येणार आहे. आता कास्तकारांनी अशा अवस्थेत काय करावं? सरकारजवळ गेलं तर सरकार काही करायला तयार नाही.